बिहारमधील गोपालगंज छपरा भागातून आलेली सानिया आज फक्त एक नाव नाही आहे, तर धैर्य, संघर्ष आणि बदलाचं जिवंत उदाहरण आहे. कोण आहे सानिया आणि असं नेमकं झालंय काय? तर सानिया एक ट्रान्सजेंडर आहे. एक असा समुदाय जिथे रोजची लढाई स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी असते, तिथंही तिनं हार मानली नाही. आर्थिक अडचणी, समाजाकडून मिळणारा दुजाभाव आणि हे शक्य नाही असं म्हणणारे अनेक आवाज, या सगळ्यामधून सानिकानं स्वतःसाठी एक नवीन मार्ग तयार केला. अनेकदा संधी मिळण्याआधीच नाकारलं जाणारं स्वप्न सानियानं आपल्या मेहनतीनं, जिद्दीनं जपलं. दिवस रात्र अभ्यास केला, शारीरिक मेहनत केली आणि स्वतःवरती असलेला ठाम विश्वास याचं फळ म्हणजे बिहार पोलीस दलात तिची निवड झाली. सानिया आज त्या भागातली पहिली ट्रान्सजेंडर पोलीस कर्मचारी ठरली आहे. हा फक्त तिचा वैयक्तिक विजय नाही आहे, तर संपूर्ण ट्रान्सजेंडर समुदायासाठी आशेचा किरण आहे. ओळख वेगळी असू शकते, पण स्वप्न पाहण्याचा हक्क सगळ्यांना समान आहे. आज सानियानं फक्त गणवेश घातला नाही आहे, तर एक मेसेजही दिलाय की मेहनत, आत्मविश्वास आणि संधी मिळाली तर कोणतीच ओळख यशाच्या आड येऊ शकत नाही. तुमचं मत याविषयी कमेंट्समध्ये सांगा आणि फॉलो करा LagavBatti.